नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर आता मी चाललो आहे Instamartवरची ऑर्डर आणायला. तर थोड्याच वेळात घेऊन येतो तुम्हाला. तर सेल चालू आहे, तर भारी सेल चालू आहे, तुम्ही पण ऑर्डर करू शकता. कारण आता जे नवरात्र बसणार आहे त्याचं सेल चालू आहे, तर खूप स्वस्तामध्ये वस्तू मिळत आहेत. तुम्ही लवकर लवकर ऑर्डर करा आणि बेनिफिट घ्या. तर मी घेतोय थोडासा बेनिफिट. तर आलो लगेच 5 मिनटात घेऊन. तर फायनली मित्रांनो आलो आहे मी आता शॉपिंगसाठी इकडे मंदिराजवळ. तर 5-1 मिनटं झाले अजून, तर 2-3 मिनटात येईनच तो असा डिलिव्हरी बॉय ऑर्डर घेऊन. थोडा आता मी वाट बघतोय त्याचीवाली, इथं रस्त्याला उभाच आहे मी. तर Instamartवरून शॉपिंग करून घेऊन आलो आहे. तर ऑर्डर आणली आता मी, काय आणलं आहे बघ दाखवतो तुम्हाला. तर खूप भारी ऑफर चालू आहे, तुम्ही पण ऑर्डर करू शकता. तर Anvi इथे, Anvi उठली. हाय Anvi.
Daddy, Dad, Daddy.
काय उचकू राहिले ती?
तर काय काय आणले बघूया, काढ एक एक.
आय, इकडे.
तर इंडिया गेट एव्हरीडे राईस भेटला आहे. तर हा पण मला 60 रुपयाला पडला आहे, 60 रुपये किलो पडला आहे. याची प्राईस 99 रुपये किलो आहे.
मला नाही खायचं, मी नंतर खाईन.
तर थोडा महागच पडला आहे, तर 60ला आहे. मला वाटलं लय भारी तांदूळ आहे काय हा, प्युअर बासमती राईस आहे. त्याच्यानंतर चना डाळ भेटली आपल्या 60 रुपयात.
समरसते का?
टाटाची टाटा चना डाळ 1 किलो भेटली आहे. आणि याच्यात मोसंबी भेटली 32 रुपयाची. तर 6 पीस आहे, 32 रुपयात 6 पीस.
मौसम मौसम मौसम
डालडा आणायचं होतं ना, तूप शिरा बनवायला तूप नाही तर
का? आणि 2 चोको केक आणले. कुठे टाकली चोको केक?
हे काय इकडे ठेवलेलं का?
तिकडे ठेवले का? का बरं?
चालले ते बाळाला घेऊन झोपेल ना तो तुझ्या उठायला परत.
हे बाई एवढा किराणा आणला Instamartवरून.
तुम्ही गेले लगेच निघून यायचं होतं तिथं.
काय द्यायचं होते?
डालडा शिरा बनवायला तूप नाही राहिला तर डालडा आणायला.
हां आणू थांब.
ते काल आणले तांदूळ?
तर काल मला एक कमेंट आली होती, तुम्ही काय काम करता म्हणून.
इंडिया
कोणी केले?
मेरे इंडिया गेट का मत या.
हां, ते ओवी सूर्यवंशी नावाचे एक चॅनल आहे, तर त्या मॅडमला पण तुम्ही सबस्क्राईब करा. त्यांनी नवीन चॅनल चालू केलं आहे. तर तुम्ही असे कमेंट करू राहा, मी पण तुमचा ते काय म्हणते प्रमोशन करत जाईन.
ISTMNOP गरम करायचं अशी बासमती राईस आणि
तुम्ही मला कमेंट करा, तुमच्या चॅनलचं मी प्रमोशन करेन. इतर लोक नाही करत पण मी करेन. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, मला सपोर्ट करा, मी पण तुम्हाला सपोर्ट करेन, तुमचं प्रमोशन करेन.
चॅनल शेअर करा.
हां, तर मी इतर लोकांसारखं नाही आहे. तुम्ही मला सपोर्ट केला तर मी पण तुम्हाला सपोर्ट करेन, प्रमोशन करेन तुमचं. हे काय म्हणते त्याला, ते काय म्हणते काय आता मला आता आठवत नाही.
पप्पा, हे बघ इथं खाली खाली ये.
तर मी काम करतो झोमॅटोचं, फूड डिलिव्हरीचं काम करतो. हॉटेलमधून जी ऑर्डर बनते ती कस्टमरला द्यायची. झोमॅटो ॲप्लिकेशनमध्ये ऑर्डर करता लोक, ती ऑर्डर लोकांना पोचवतो.
Black, brown, green, yellow, नाही नाही, ऑरेंज, नाही नाही, yellow,
हे काम करतो मी फूड डिलिव्हरीचं. तर बऱ्यापैकी पैसे मिळतात ऑर्डर फ्लो असला तर. कधी कधी ऑर्डर फ्लो राहत नाही, तेव्हा कमी पैसे होतात, पण बरं आहे, पोटापुरती अर्निंग होते, पोट भरायचं काम होतं, घर वगैरे चालतं आपलं त्याच्यावरती.
orange, white, yellow,
तर आपल्या कामाला काहीच लाज नाही, कारण कंपनीत गेलं तरी तेवढेच पैसे भेटतात आणि झोमॅटोमध्ये काम केलं तरी तेवढेच पैसे भेटतात.
grey color.
तर दोन्हीकडे सारखंच आहे.
Grey.
तर फूड डिलिव्हरीचं काम करतो मी. सध्या ॲपल शॉपिंग केली, मला ऑनलाईन शॉपिंगचा खूप नाद आहे, तर मी आता ऑनलाईन शॉपिंग केली.
माझे पैसे, फक्त पैसे पाहिजे खात्यामध्ये.
तर ऑनलाईन शॉपिंग केली आहे मी. तर तुम्ही टाळत जा ऑनलाईन शॉपिंगचं, कारण पैसे टिकत नाही. कारण ही कंपनी काय करते, मला लालच देऊ राहिली, 50-50 रुपये दररोज देऊ राहिली. तर 5 दिवसासाठी मला स्विगीने ना 50-50 रुपये अकाउंटमध्ये दिले, तर ते मी यूज करून घेतो आहे. आणि मला काय माहिती, ते 50 रुपये यूज करण्यासाठी मला 150-200ची शॉपिंग करावं लागते. तर 150-200 shopping झाल्यानंतर मला हे वस्तू 50 रुपये डिस्काउंट होतो, म्हणजे 40-50 रुपये डिस्काउंट भेटतो.
Dosa, sambar.
त्याच्यात मला वस्तू घेतात, माझा खर्च होऊन जातो 1000-1 रुपये. मागच्या हप्त्यात पण माझ्याकडून 1000 रुपये घेतले स्विगीने आणि 50-50 रुपये डिस्काउंट दिला होता. 5 वेळेस मी शॉपिंग केली, तर आता पुन्हा मला 5 वेळेस 50-50 रुपये दुसऱ्या अकाउंटला.
नाही करायची शॉपिंग.
तर अशी कंपनी मला लालच देऊ राहिली आणि शॉपिंग करून घेऊ राहिली माझ्याकडून. तर माझा पैसा संपत चालला आहे, स्विगीनेच पैसे कमवते.
तुम्हाला कोण म्हणले करा शॉपिंग तिथे?
जाऊ दे आता, मग तसं काय वाया जाणार नाही, आपल्या उपयोगीच येणार आहे. घरातच किराणा लागतोय, तसं वाया जाणार सारखं वस्तू नाही आहे. तर काही नाही, आपल्याला कधी ना कधी यूज होणार आहे, कधी ना कधी आपल्या किराणा भरावाच लागतो, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. तो आपलाच फायदा आहे. आता स्वयंपाक, शिवम इकडे झोपला आहे आणि इकडे बसली. आवडते, मी मोसंबी आणली, शिवमला खूप आवडते. तर त्याला काही खायला नव्हतं. आता सध्या पेरू पण संपले आणि ॲपल पण खूप महाग झाले, ते म्हणजे स्वस्त नाही आता, थोडीशी 120 130पर्यंत गेले असे वाटतंय, कारण ॲपल जास्त विकायला दिसत नाही. आणि सीताफळ पण विकायला येत होते, पण आता सध्या ते पण थोडे कमी झाले. आता नवरात्र येते, तर नवरात्रीला थोडे फळं महागच होणार आहे. आता पूजापासून केळं महाग होतील, भरपूर काही पदार्थ महाग होतील फळं. तर आजचे दिवस असन स्वस्त. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.